तालुक्यातल्या भजनाला आडवं येतो तो कोण? कळलं नाही मला काय बोलायचं ते? भजन अडवणारी माणसं, सप्ताहाला विरोध करणारी माणसं, धर्माच्या कार्याला विरोध करणारी माणसं, तुम्ही काय म्हणायचे ते म्हणा, पण मी मात्र त्या निधर्मी लोकांना हिरण्यकशिपू म्हटल्याशिवाय राहणार नाही. हिरण्यकशिपूने ठरवलं की आजपासून विष्णू माझा दुश्मन आहे, भगवान विष्णू परमात्म्यासोबत माझं वैरत्व आहे. सगळीकडे आदेश काढला, देवाचं नाव घ्यायचं नाही. आणि विष्णू परमात्म्याला हरवण्याकरता, त्याचा पराभव करण्याकरता हिरण्यकशिपूने ब्रह्मदेवाची साधना सुरू केली. ब्रह्मदेवाच्या साधनेला जात असताना हिरण्यकशिपूची पत्नी होती कयाधू. त्या कयाधूने मालकाला औक्षण केलं, शुभेच्छा दिल्या आणि हिरण्यकशिपू तपश्चर्याला निघाला. तपश्चर्या करत असताना हिरण्यकशिपू म्हणत होता, ओम ब्रह्मणे नमः, ओम ब्रह्मणे नमः किंवा ओम ब्रह्मदेवाय नमः. विष्णूला हरवायचं होतं, पण तेवढ्यात एक पोपट तिथे आला. तो पोपट म्हणतोय, ओम नारायणाय नमो नमः. ज्याचं नाव घ्यायचं नाही त्याचं नाव घेत घेत पोपट तिथे आला. थोडा वेळ थांबले हिरण्यकशिपू आणि त्याने छोटा खडा घेतला, पोपटाला मारला, पोपट उडून गेला. पुन्हा ब्रह्मदेवाची साधना की सुरू केली, पुन्हा पोपट आला, ओम नारायणाय नमो नमः. याच्यामध्ये दिवस गेला. हिरण्यकशिपूच्या लक्षात आलं की आजचा हा दिवस काही आपल्या तपश्चर्येसाठी योग्य नाही. हिरण्यकशिपू परत आला. परत आल्यानंतर कयाधुने असं म्हणले नाही आपल्यासारखे, सकाळी वरतोंडवर गेलो की वरतोंड करून देवाला भेटायला गेलो तर आलं का लगेच परत, असं म्हणले नाही. कयाधू फार हुशार होती महाराज. परत आल्यानंतर मालकाला सांगितलं, मालक तुम्ही थोडस आराम करा, थोडीशी विश्रांती घ्या. आणि मालकाला पाय धुवायला तिने पाणी दिले. ऐका, मालकाला पाय धुवायला देते, हातात पाणी जे देते तिला आम्ही कयाधू म्हणतो. आणि मालकाला हातानं पाणी धुवा, पाय धुवा म्हणते, तुमचं तुम्ही पाणी घ्या म्हणते, तिला मात्र आम्ही कैकई म्हणतो. दोघींचे रास एकच आहे. एक नवऱ्याच्या मरणाला कारण ठरले आणि एक मालकाच्या कर्तृत्व वाढण्याला कारणीभूत ठरले. कयाधूने स्वतःच्या हाताने स्वयंपाक केला, मालकाला भोजन घालत होते. भोजन घालता घालता पहिला घास गुलाबजामुनचा खाऊ घातला आणि मालकाला म्हणले, मालक कसे झाले गुलाबजामुन? हिरण्यकश्यप म्हणले, व्हेरी नाईस, सारो छे, बहुत अच्छा, खूप छान, बहुत खूप. मग गुलाबजामुन खाऊ घालता घालता, पापड खाऊ घालता घालता, भजे खाऊ घालता घालता हळूच कयाधू विचारते, मालक आजपर्यंत तुम्ही केलेला संकल्प पूर्ण केल्याशिवाय परत आला नाही, पण आज नेमकं असं काय झालं की लगेच परत आलात? हिरण्यकश्यपूने सांगितलं, कयाधू, ज्याचं नाव मला घ्यायचं नव्हतं, ज्याला हरवायचं होतं, त्याचं नाव घेऊन एक पोपट आला. कयाधूने लगेच भजा तोंडात घातला आणि भजा खाऊ घालता घालता हळूच म्हणले, काय म्हणाला तो पोपट?
आता याला तर नाव घ्यायचं नव्हतं, पण बायको हुशार होती. तो पोपट नारायण नारायण म्हणाला होता. दोनदा नामस्मरण करून घेतलं. आणि पुन्हा एकदा सांगतो, बायकोने जर ठरवलं कितीही बिघडलेल्या नवऱ्याला मार्गाला आणू शकतात आणि बायकांनी जर ठरवलं तर कितीही चांगल्याला बिघडू शकतात. माझ्या बोलण्यावर जर विश्वास नसेल, बायको या व्यक्तीचा नादच करायचा नाही. तिची ताकदच तुम्हाला माहिती नाही. ताकद सांगू तुम्हाला? सांगू? 6 महिने जे पोरं माझी माय माझा बाबा, माझी माय माझा बाबा 22 वर्षापर्यंत करत राहतात, माझी आई माझा बाबा, त्या पोराला फक्त 6 महिन्यात वेगळं काढत असल्यावर यांची ताकद काय साधी असेल? 6 महिने लागतात ना, 6 महिन्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. स्त्रियांनी जर ठरवलं तर पुरुषामध्ये बदल करू शकतात, फक्त तुमची ती मानसिकता असली पाहिजे. मालकाच्या मुखातून नामस्मरण करून घेतलं आणि प्रल्हादाचा जन्म झाला. आणि प्रल्हादाचा मग नंतर हिरण्यकशिपूने ब्रह्मदेवाची साधना केली. ब्रह्मदेव प्रसन्न झाले. काय हवा आहे? हिरण्यकशिपूने सांगितलं, माझा नैसर्गिक मृत्यू नको आहे, माझा मृत्यू कोणाच्या ना कोणाच्या हातून व्हावा आणि मृत्यू होत असताना तो सजीवही नसावा, निर्जीवही नसावा. माझा मृत्यू घरातही नको, बाहेर नाही, दिवसा नाही, रात्री नाही. सगळं तुम्हाला पाठ आहे, तुम्ही ऐकलेला. ज्या वेळेला हिरण्यकशिपूचा मुलगा, त्याचं नाव आहे प्रल्हाद. हिरण्यकशिपूला 4 मुलं आहेत, लाद, अनुल्हाद, सल्लाद आणि प्रल्हाद. प्रल्हादाला शंडामर्क ऋषींच्या आश्रमात ठेवलं आणि काय विद्यार्जन केलं, काय शिकवलं हे पाहण्याकरता हिरण्यकशिपूने जेव्हा प्रल्हादाला बोलवलं त्यावेळेला प्रल्हादजी वडिलांना उपदेश करायला लागले. श्रवणम कीर्तनम अर्चनम वंदनम दास्य सख्य आत्मनिवेदनम, नवविधा प्रकारची भक्ती तुम्ही करा, देवासोबतचा वाद सोडा, देवासोबतचं भांडण सोडा आणि तुम्ही सुद्धा देवाला शरण या, असं प्रल्हाद म्हणायला लागले. आणि रागाच्या भरामध्ये हिरण्यकशिपूने विचारणारे, माझा मुलगा जर माझं ऐकत नसेल तर माझ्या जगण्याला काय अर्थ आहे? माझं पोरग जर ऐकत नसेल तर हे जगण्यावर जगून काय उपयोग नाही, मारून टाका याला. उंच कड्यावरून फेकून दिलं, प्रल्हादजी मरत नाही. उकळत्या तेलामध्ये टाकलं, तेल थंड झालं. हत्तीच्या पायाखाली तुडवलं, हत्तीने वरच्यावर वजन झेललं, प्रल्हाद काही मरत नाही. आणि मग शेवटी हिरण्यकशिपूने विचारलं, तू ज्या नारायणाचं नाव घेतोस तो नारायण नेमका कुठे आहे सांग. प्रल्हादाने सांगितलं, माझा नारायण जगात प्रत्येक ठिकाणी आहे. यालाच म्हणायचं विश्वदेव सत्यत्वे. माझा नारायण खाली बसलेल्या लोकातही माझा नारायण आहे, स्टेजवर बसलेल्या लोकातही माझा नारायण आहे, खुर्चीवर बसलेल्या लोकातही माझा नारायण आहे. अहो ह्या माणसामध्ये तर सोडा, माझ्यासमोर बसलेल्या या साऊंड बॉक्स मध्ये सुद्धा नारायण आहे. नव्हे नव्हे हा लाईटचा जो खांब आहे त्या खांबात सुद्धा नारायण आहे. आणि मग हिरण्यकशिपूने त्या खांबावर लाथ मारली, खांबावरी लाथ मारिली दुर्धर आणि खांबी नारायण प्रगटले. विठाला.
ऐका, खांबातून नारायण प्रगट झाले आणि हिरण्यकशिपूला मांडीवर घेतलं. मांडीवर घेत असताना हिरण्यकशिपू फाडला महाराज, फाडला. फाडत असताना कसा फाडला? घरात नाही, बाहेर नाही, चौकटीवर फाडला. आणि तेव्हापासून लोक चौकटीवर बसायला घाबरतात, बसत नाहीत महाराज. दिवसा नाही, रात्री नाही, अर्धा सूर्य डुबला होता, अर्धा डुबायचा बाकी होता. सजीवाकडून नाही, निर्जीवाकडून नाही, नखातनं फाडला. आणखी एक अट मागितली होती, माझा मृत्यू होत असताना 12 महिन्यापैकी एकही महिना नसावा, 12 महिन्यापैकी एकही महिना नसावा. आणि खास हिरण्यकशिपूसाठी भगवान परमात्म्याने 13वा महिना तयार केला. 13वा महिन्याला इकडे कोणता महिना म्हणतात? अधिक मास जरा शुद्ध भाषेत झालं, दगडाचा महिना नाही, धोंड्याचा महिना. मला सांगा, धोंड्याचा महिना कुणासाठी तयार झाला? बोला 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 बोला. हिरण्यकशिपूसाठी. धोंड्याच्या महिन्याची वाट बघतात ते कोण? बस, जावई म्हणजेच हिरण्यकशिपू. विठ्ठला. काही काही हिरण्यकशिपू आतापासून बायकोला टॉर्चर करायला लागले. यावर्षी धोंडा बरं, मागचा धोंडा कोरोनात गेला, कोरोनामुळे काही मेळ बसला नाही. या वर्षी धोंडा आहे. मला असं वाटतं धोंड्याच्या महिन्याची वाट बघतात ते म्हणा जावई हिरण्यकशिपू. कळलं का? मला वाटतं हिरण्यकशिपूची जावयाची जात एकच असावी. मी कशासाठी सांगतोय? प्रल्हादाला खांबा देव दिसला, कोणाला दगडात देव दिसला, कोणाला कशात देव दिसला. माझ्या शांतिब्रह्म एकनाथ महाराजांना गाढवात देव दिसला. सर्व चिंतन शुद्ध आहे का? आपल्याकडे अशी पद्धत आहे, अगोदर काशीला जायचं, काशीला विश्वनाथाचं दर्शन करायचं आणि विश्वनाथाचं दर्शन करून गंगेचं पाणी घ्यायचं, रामेश्वरमला समर्पित करायचं. रामेश्वरमची वाळू आणायची, रेती आणायची आणि ते शिवलिंग काशीला पूर्ण समर्पित करायचं. एवढं केलं की आपलं एक धाम होतंय. असे चार धाम आपल्या सर्वांना माहिती आहे. भारताच्या चार दिशेला चार धाम आहे. पूर्वेला जगन्नाथपुरी आहे, पश्चिमेला द्वारका आहे, दक्षिणेला रामेश्वरम आहे आणि उत्तरेला बद्रीनाथ धाम आहे किंवा मोठा पशुपतीनाथ केदारनाथ हे धाम आहे. रामेश्वरमला ही तीर्थयात्रा जात असताना, कावड जात असताना वाटेमध्ये एक गाढव तहानेने व्याकुळ होऊन पडले. पाणी पाणी म्हणतोय. नाथ महाराजांनी सांगितलं, आपल्याकडचं पाणी या गाढवाला पाजा. जवळचे सगळी माणसं म्हणत होते, महाराज काशीहून पाणी आणले, एवढ्या लांबून पाणी आणलं, रामेश्वरमला घेऊन जायचंय. नाथ महाराजांनी सांगितलं, हेच आपलं रामेश्वर आहे. विठ्ठल.
नाथ महाराजांना गाढवात देव दिसला, माझ्या नामदेव महाराजांना कुत्र्यात देव दिसला. आपल्या सर्वांना माहिती आहे, भगवान परमात्म्याने नामदेवांची परीक्षा पाहण्याकरता भाकरीचं गाठोडं, चपात्याचं गाठोडं घेऊन पळून जायला लागले. नामदेव महाराज मागून जातात, हे देवा, अरे कोरड्या पोळ्या कशा खातील, थांब जरा तुपाची वाटी घेऊन येतो म्हणजे. काय ताकद असेल महाराज. कुणाला गाढवात देव दिसला, कुणाला कुत्र्यात देव दिसला, आम्हाला कमीत कमी माणसात तरी देव दिसेल का महत्वाचं आहे. ऐका, ज्यांच्या जीवनामध्ये असा अनुभव आला, कसा? विश्वदेव सत्यत्वे. जगामध्ये प्रत्येक ठिकाणी देव आहे. तुम्ही मांडला तर माणसात देव आहे. तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव, तुका म्हणे एका देहाचे अवयव,
सर्व दुःख जीव भोग पावे, सर्व दुःख जीव भोग पावे.
तुकोबारायांचा एक अभंग आहे, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदा भेद भ्रम अमंगळ. या अभंगाचं शेवटचं चरण तुकोबाराय लिहितात, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. आपला हा जो देह आहे, या देहामध्ये वेगवेगळे अवयव आहेत. पाय आहेत, हात आहेत, कान आहेत, नाक आहे. लक्षात ठेवा, शरीराचे सगळे अवयव ज्याच्या त्याच्या काम करतात म्हणून हे सगळं व्यवस्थित चालतं. शरीराचा एक वाद फार छांदोग्य नावाचं उपनिषद आहे. 10 उपनिषदापैकी प्रमुख उपनिषद आहे छांदोग्य नावाचं उपनिषद. उपनिषदामध्ये एकदा पंचप्राणाचा वाद फार सुंदर पद्धतीने कथन केलेला आहे. ऐका, कसा वाद आहे तो? श्रेष्ठपणाचा वाद आहे. योगेश महाराज, असं वाटतं आता मला, असं वाटतं या घडीला मी या ठिकाणी कीर्तनाला आलोय म्हणून कीर्तन होतोय असं मला वाटतंय. मृदंगाचार्य, तुम्हाला काय वाटतंय? मी वाजवतो म्हणून कीर्तन होतंय. काय तरी तुम्हाला काय वाटतंय? आम्ही उभं राहिलो म्हणून कीर्तन होतंय. साऊंड सिस्टीम वाल्याला काय वाटतंय? म्हणा म्हणा म्हणा. मी आवाज दिला म्हणून कीर्तन होतं, नाही काय बोंबलास? आणि आता सोडा, बसलेली मंडळी तुम्हाला काय वाटतंय? आम्ही आहोत म्हणून कीर्तन नाही, नाही तर भूताला सांगितलं असतं बघा. नाही तर प्रत्येकाला असं वाटतं की माझ्यामुळे होते, माझ्यामुळे होते. कसं झालं मला सांगू का? जुन्या काळातला दृष्टांत जुने कीर्तनकार फार सुंदर सांगतात. एका गाडी खाली कुत्रं चालतंय.
कुत्रं चालतं. जुन्या काळातला प्रवास. गाडी खाली कुत्रं चालताना 2-4 किलोमीटरचा प्रवास झाला की ते कुत्रं असं लाकत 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 पाणी पितं. त्या कुत्र्याला विचारलं, तू एवढा का थकला रे बाबा? ते म्हणतं, 4 किलोमीटर गाडी मी ओढत आणली. खरं सांगा, गाडी बैलाने ओढली का कुत्र्याने? बोला बोला बोला, कुणी ओढली? बैलाने. पण ओढली कुणाला वाटतंय? कुत्र्याला. असं झालं. संसाराची गाडी ओढणारा भगवान रूपी बैल आहे. पण तुमच्या माझ्यासारख्या कुत्र्याला जरा वाईट वाटेल का कुत्रं म्हणल्यावर, जरा मनावर घेऊ नका. का आम्हाला हा जो अहंकार आलाय, माझ्याशिवाय काही होत नाही. बघा तुम्ही, लोक म्हणतात, एखादी माणसं म्हणतात, चला कीर्तनाला, आज कीर्तन आहे, आपल्या घरचेच महाराज आहेत, प्रशांत महाराज आहेत, आपल्या हक्काचे महाराज आहेत, चला खूप सुंदर कार्यक्रम आहे, चला. ते म्हणते, आलो असतो, मी आल्यावर दुकान बंद राहते आणि माझ्याशिवाय दुकान चालतच नाही, तुम्ही आल्यावर राहणार आहे. आपली माती झाल्यानंतर एक सांगतो तुम्हाला, फार झालं तर 2, 4, 8, 15 दिवस आपला व्यवहार बंद राहतो, लगेच लोक कामाला जातात. फक्त एक लक्षात ठेवा, माझ्या वाचून काही म्हणजे माझ्या वाचून होतच नाही, माझ्या वाचून सगळं नडतंय. हा जो आपल्या जीवनामध्ये झालेला अहंकार आहे तो अगोदर बाजूला काढा. माझ्या वाचून समजा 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 आज कीर्तनाला येता येता मी मेलो असतो, मरणार नाही, उगा मनावर घेऊ नका. समजा मी आलो नसतो किंवा काही झालं असतं, उशीर झाला असता, आजचं कीर्तन राहिलं असतं का हो? लगे योगेश महाराज तयार होते, कोणीतरी म्हणलं असतं त्यांना बांधा भेटा उभा. कीर्तनकार गेला तरी परमार्थ थांबत नाही, घरातला करता माणूस गेला तरी घर थांबत नाही, एखादा व्यापार गेला तरी व्यापार थांबत नाही. याच्या पुढे सांगतो, भारताचा पंतप्रधान जरी गेला तरी कायदा असा सांगतो, पंतप्रधानाचा मृत्यू झाल्यानंतर दुसऱ्या पंतप्रधानाची शपथविधी अगोदर होते आणि नंतर त्याचा अंत्यविधी होतो. एवढी मोठी माणसं जरी गेली तरी फरक पडत नाही. आम्हाला वाटतं उगा माझ्यामुळे सगळं होतंय, अजिबात नाही. आपल्यामुळे होतंय असा जर अहंकार कोणाला असेल तर तो बाजूला काढा. असाच अहंकार शरीरामध्ये निर्माण झाला. पायांना वाटायचं माझ्यामुळे शरीर चालतंय, हाताला वाटायचं माझ्यामुळे शरीर चालतंय, डोळ्यांना वाटायचं माझ्यामुळे शरीर चालतंय. आणि ह्या सगळ्यांचा वाद गेला ब्रह्मदेवाकडे. आणि ब्रह्मदेवाला विचारलं, सांगा भगवान, आमच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ कोण आहे? ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं, हाताला श्रेष्ठ म्हणावं तर पाय नाराज, पायाला श्रेष्ठ म्हणावं तर डोळे नाराज. महाराजांचं एक प्रमाण आहे, एका म्हणता भले मग अवघेची निंदिले. एकाला जर चांगलं म्हणलं तर बाकीच्याची निंदा केल्याचा दोष लागतो. आमचे गुरुजी एक वाक्य बोलायचे, कीर्तनामध्ये जर एखादं चांगले गायक असतील कदाचित, हा तुम्ही सुंदर गाता, पण मी जर तुमचं सारखंच वर्णन केलं, खूप छान गाता, खूप छान गाता, खूप छान गाता, तुमचं जर कामापेक्षा जास्त वर्णन केलं तर बाकीच्याची निंदा केल्याचं पाप आमच्या डोक्यावर येते. विठ्ठला. एकाला जर भलं म्हणलं, एकाला जर चांगलं म्हणलं तर दुसऱ्याची निंदा केल्याचा पाप होतो, दोष येतो. उदाहरणार्थ सांगू का, आपल्या घरामध्ये दोन सून आहेत किंवा दोन पोरं आहेत आणि आपण जर म्हणलं आमची थोरली सून चांगली, थोरली सून चांगली आहे याचा अर्थ कंसात दुसरं एक वाक्य असतंय, ज्या अर्थी थोरली चांगली आहे त्या अर्थी धाकटी. कळलं ना? माझा थोरला मुलगा खूप चांगला आहे असं जर म्हटलं, थोरल्याला चांगल्याचा शेरा दिला की धाकट्याला नक्कीच वाईट म्हणल्याचा शेरा होतो. भगवान मोठा चतुर आहे. भगवंतानी एकाला श्रेष्ठ म्हणलं नाही, एकाला चांगलं म्हणलं नाही, भगवंताने एक अट टाकली, हे पहा तुम्ही सगळे परत जा, आपल्या आपल्या घरी जा आणि तुमच्यापैकी शरीरातून निघून गेल्यानंतर ज्या वेळेला शरीर पूर्णतः बंद पडेल तो तुमच्यामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. केवढा मोठा हुशार होणार भगवान परमात्मा. परत आले आणि परत आल्यानंतर हात निघून गेले शरीरातून. बघू म्हणले शरीर कसं चालतंय. हात निघून गेले तरी हात नसणाऱ्या एखाद्या खुड्या माणसाप्रमाणे शरीर चालायला लागले. 4-8 दिवसानंतर हात पुन्हा परत आले, पुन्हा पाय निघून गेले, लंगड्या माणसासारखं शरीर चालायला लागलं. डोळे निघून गेले, आंधळ्या माणसासारखं शरीर चालायला लागलं. कान निघून गेले, बहिऱ्या माणसासारखं शरीर चालायला लागलं. एक एक अवयव जातात, एक एक अवयव येतात, शरीर बंद पडलं नाही. आणि सर्वात शेवटी नंबर आला तो आत्म्याचा. कोणी आत्मा म्हणेल, कोणी प्राण म्हणेल, कोणी त्याला जीव म्हणेल. आत्मा म्हणाला उग उग अर्ध्या तासात 1-1.5 तासात लातूरला बोलायला जाऊन चक्कर करून येतो, जमल का? आणि आत्मा ज्या वेळेला जायची तयारी करायला लागला त्यावेळेला बाकीचे सगळे आत्म्याकडे शरण आले आणि आत्म्याला म्हणायला लागले, तू आहेस म्हणून आम्हाला किंमत आहे. आणि ज्या दिवशी या शरीरातून आत्मा निघून जातो त्या दिवशी या शरीराची किंमत शून्य होते. विठाला आणि एक लक्षात ठेवा, प्रत्येकाच्या शरीरामध्ये हा आत्मा आहे म्हणून या आत्म्याला किंमत आहे. आणि ज्या दिवशी या शरीरातला आत्मा निघून जाईल त्या दिवशी या शरीराची किंमत शून्य होते. शरीराची होय माती आणि शरीराची माती होते. मग शरीर स्मशानात नेलं जातं, स्मशानात नेलं ते एकतर गाडलं जाईल नाहीतर जाळलं जाईल. कुठलाही धर्म असू द्या, कुठलाही पंथ असू द्या, हिंदुस्थानामध्ये दोन विधी सोडून तिसरा विधी नाही. एक दहन विधी आहे आणि दुसरा दफन विधी आहे. याशिवाय तिसरा विधी आपल्याकडे पाहायला सापडत नाही. मग कोणतीही जात असू द्या, कोणताही धर्म असू द्या, एकतर दहन करा नाहीतर दफन करा, या शरीराची माती होते. शरीराची होय माती कोणी नये सांगाते. आपल्या आयुष्यामध्ये शरीर जोपर्यंत आहे, या शरीरामध्ये आत्मा जोपर्यंत आहे तोपर्यंत आत्म्याला किंमत आहे. विठ्ठला. प्रत्येक ठिकाणी देवतत्व आहे हे ज्याला अनुभव आला. तुकोबारायांना विचारलं कोणाजवळ देव आहे, कोणाजवळ देव आहे. तुकोबारायांनी सांगितलं प्रत्येक ठिकाणी ज्याला देव दिसतो त्याच्याजवळ देव आहे, तुम्हाला लांब जाण्याची गरज नाही. अभंगाच्या दुसऱ्या चरणावर
देवतया पापनासे दरुशने, पापनासे दरुशने, पापनासे दरुशने, ओ देवतयाच घरी असे, देवतया जवळी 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 असे, ओ देवतया जवळी असे, पापनासे दरुशने, पापनासे दरुशने, पापनासे दरुशने. देवतया जवळी असे, पापनासे दरुशने, पापनासे दरुशने, पापनासे दरुशने.
अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय बोलतात, देव तया जवळी असे. त्याच्या जवळच देव आहे. कुणाच्या जवळ आहे? ज्याची अशी दृष्टी झाली. कशी? आता एकच करायचं आज, इथून पुढे प्रत्येक व्यक्तीला देव समजायचं, प्रत्येक व्यक्तीला. मग तो आपला दुश्मन जरी असला तरी त्याला देव समजा. महाराजांचं फार सुंदर चिंतन आहे. आपलं चित्त जेव्हा शुद्ध होतं ना, चित्त शुद्ध झालेल्या माणसाला शत्रू सुद्धा आपल्या मित्रासारखा वाटायला लागतो. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती. आपलं चित्त शुद्ध ठेवायचं आणि प्रत्येक ठिकाणी देव पाहायचा. आणि पुन्हा सांगू का, देव काही सहज आता मूर्तीतच असाच उभा राहतो, विटेवर येऊन उभा राहतो, असाच काही देव असतो असं नाही. सांगू का तुम्हाला, प्रत्येकाच्या जीवनातला देव सांगतो. आपला ऍक्सिडेंट झाला समजा, अपघात झाला, रस्त्याच्या बाजूला आपण पडलोय, कुणाची नजर आपल्याकडे जात नाही, सगळी वाहनं इकडे तिकडे पुढे जात आहेत. पण अशा वेळेला जर एखादा माणूस आपल्याकडे आला आणि त्याने जर आपल्याला उचललं, दवाखान्यातपर्यंत पोहोचवलं, तो आपल्यासाठी साक्षात पांडुरंग परमात्मा आहे. आपण अडचणीत आहोत, फार संकटामध्ये आहोत, फार संकटामध्ये मुलाचं ऍडमिशन करायचं, पैसे नाही आहेत, ऍडमिशनची शेवटची तारीख आहे, आणि अचानक एखादा माणूस म्हणतो, मला कळलं तुमच्या मुलाला नीटमध्ये एवढे एवढे मार्क पडले, काही ऍडमिशनची काही अडचण आहे का, असेल तर सांगा, हे धरा 5-50 हजार रुपये. असा माणूस जर आपल्याकडे घेऊन आला तो त्याच्या गळ्यात कदाचित तुळशीची माळ नसू द्या, त्याच्या कपाळाला कदाचित गोपीनाथ चंदनाचा टिळा नसू द्या, पण आपल्या अडचणीला जर तो माणूस धावत आला तर समजायचं तो आपल्यासाठी देवापेक्षा कमी नाही. विठाला. देव देव म्हणजे केवळ मंदिरामध्ये मूर्तीमध्ये घडवलेला देव एवढाच मर्यादित अर्थ घ्यायचा नाही. माणसाजवळ देव आहे, माणसात देव आहे, क्षणक्षणाला. पुन्हा सांगू का, आपल्याला पावला पावलाला देव भेटतो. कसा देव भेटतो सांगतो तुम्हाला, ऐका. आपण कीर्तनाच्या मंडपात येत असताना आपलं जे चप्पल बूट आहे ना, ते थोडंसं मंडपाच्या आपण गेटला ठेवत असतो, थोडंसं लांब ठेवत असतो. माझी विनंती आहे, उद्यापासून कमीत कमी स्टेजपर्यंत आपली चपली बूट आणू नका, आणू नका. वाटल्यास घरूनच आणू नका, काही फरक पडत नाही. एरवी विज्ञान असं सांगतं की आपल्या पायाला जमिनीचा, मातीचा, गवताचा स्पर्श झाला पाहिजे. आपण रोग झाल्यानंतर ॲक्युपंक्चरची ट्रीटमेंट करण्यापेक्षा त्याच्या अगोदर जर चप्पल न बूट घालता जर खड्यामध्ये जर चालायला लागलो तर नक्कीच आपले रक्तवाहिनी किंवा रक्तप्रवाह चांगला राहील. माझी विनंती अशी असेल की उद्यापासून कमीत कमी स्टेजच्या जवळपास तरी चप्पल आणू नका, आज आणलेले असू द्या. समजा कल्पना करा आपण बाहेर कुठेतरी चप्पल सोडलाय, कीर्तन संपलं आणि कीर्तन संपून परत जात असताना भरपूर चपलाचा ढीग पडलाय आणि थोडासा अंधार आहे आणि त्या अंधारामध्ये आपण एक चप्पल घातला. चप्पल घातल्यानंतर दुसऱ्याचा चप्पल जर घातला तर मला असं वाटतं की 10 सेकंदाच्या आत आपल्याला कळतोय की हा चप्पल आपला नाही. बरोबर आहे का चुकीचं? पायात आल्याबरोबर 10 सेकंदात, फार झालं तर 30 सेकंदात कळतंय हा चप्पल आपला नाही, आपला नाही. त्यावेळेला भगवान परमात्मा, आपला हनुमान म्हणा किंवा पांडुरंग परमात्मा, तिथला परमात्मा आपल्या जवळ येतो, आपल्या हाताला धरतो, हाताला हलवतो आणि त्याला सांगतोय, बघ चप्पल तुझा नाही, चप्पल तुझा नाही. कदाचित हा चप्पल वारकरी संस्थेच्या विद्यार्थ्याचा असेल, कदाचित हा चप्पल आजच्या कीर्तनकाराचा असेल, कदाचित हा चप्पल एखाद्या गावातल्या प्रतिष्ठित व्यक्तीचा असेल. हा चप्पल तुझा नाही बरं, असं दाखवतो महाराज आपल्या अंतरात्म्यातला देव. तेवढ्यात लगेच दुसरा हात आपल्यातला राक्षस धरतो. ते काय म्हणतो माहितीये का? तुझा नाही पण चुकून आला, जाऊ दे ना, 500 रुपयाचा आहे, कोणाला कळणार, जा घेऊन. अधर्मापासून थांबवतो तो देव आणि अधर्माला प्रेरित करतो तो राक्षस. हाताला धरून आतून जर आवाज येत असेल हे करू नको, आणखी पुढे सांगतो, क्षणक्षणाला देव भेटतो आपल्याला. इकडे उदगीरला दारू माहित नसेल, तुम्ही हसलात म्हणजे काहीतरी गडबड आहे. दारू माहिती आहे, माहिती आहे ना? तुम्ही थोडेच महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. चला, दारूच्या दुकानामध्ये जात असताना तो देव दिसत नाही, तो देव काय आपल्या समोर नसतो, पण आतून आवाज येतो, हे बघ 2 लेकराचं शिक्षण करायचं, घरी पत्नी आजारी आहे, आई अंथरुणाला खेळले, एक एक रुपया महत्वाचा आहे, आणि तू जर इकडे गेलास आणि तू जर ही दारू पिलास तर दिवसभर कामधंदा करणार नाही आणि तुझा चांगला चालणारा व्यापार म्हणा, शेती म्हणा, हे कधी मातीला मिळेल पत्ता लागणार नाही. असं आपल्याला पावला पावलाला देव सांगत असतो महाराज, पावला पावला. आणि आम्ही आमच्या अंतरात्म्याला देवाचं सुद्धा अस्तित्व मानत नाही, देवाचं ऐकत नाही, मग ते अधर्माच्या मार्गाला जातो आणि कधी आपल्या जीवनाचा घात झालेला असतो, कधी आपल्या जीवनाचं नुकसान झालेलं असतं याचा पत्ता सुद्धा आपल्याला लागत नाही. विठाला देव फार ते पाहायचं म्हणजे मंदिरातच गेलं पाहिजे असं नाही. आपल्या जवळ देव आहे. ज्याचा असा अनुभव आला, जो माणसातला देव पाहतो. ऐका, काही काही माणसं जनावरातला देव पाहतात, काही कोणी पक्षातला देव पाहतो. माझ्या जीवनात घडलेला अनुभव सांगतो. मी अमरावतीकडचं कीर्तन करून बुलढाणा मार्गे जालन्याला प्रवास करत होतो. दुपारचं कीर्तन झालं, संध्याकाळची 4ची वेळ असेल योगेश महाराज, 4ची वेळ असेल अंदाजे. रस्त्याच्या कडेला एक माणूस बसला होता आणि एका माणसाच्या बाजूला अशी 100-200 पाखरं बसलेली होती, पक्षी, चिमण्या, बगळे वगैरे सर्व.
मी चालता चालता गाडी तिथे थांबवली. म्हणलं, ज्या अर्थी आजकाल माणसाच्या जवळ माणसं बसायला तयार नाही, या माणसाच्या जवळ पाखर बसतात, म्हणजे नक्की हा माणूस काहीतरी पुण्यवान असावा. मी उतरलो, त्या बाबांना जयहारी केला, नमस्कार केला, थांबलो. म्हणलं, मग त्यांनी ओळखलं माझ्या कपड्यावरून कीर्तन करायचं. कुठे जाताय? मी सगळं सांगितलं. संवाद साधत असताना मी एक वाक्य बोललो, बाबा हे काय आहे? त्यांनी मला खूप सुंदर वाक्य सांगितलं. म्हणजे महाराज, मला कीर्तन करता येत नाही. ऐका, मला कीर्तन करता येत नाही, मला प्रवचन करता येत नाही, मला ओव्या पाठ नाही, मला अभंग पाठ नाही, मला रामायण करता येत नाही, मला भागवतही सांगता येत नाही, मला बाकी काही येत नाही, मला फक्त एक येत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये माणसाला पाणी प्यायला भेटत नाही, तर या पक्ष्यांना पाणी कुठून भेटणार आहे? 2 किलोमीटर गाव आहे माझं, गावावरून खांद्यावर घागरीमध्ये पाणी आणतो आणि या पक्ष्यांना पाणी पाजतो, या पक्ष्यांना चारा चारतो. पशु पक्षी येतात, चिवचिव करतात, चारा खातात, पाणी पितात आणि उडून जातात. हाच माझा देव आहे. कळलं का? कळलं? त्या माणसाला पक्षात देव दिसला, माझ्या संत ब्रह्म एकनाथ महाराजांना गाढवात देव दिसला, माझ्या ज्ञानोबारायांना रेड्यात देव दिसला. आणखी कोणात देव दिसायला पाहिजे? प्रत्येक माणसाला चराचरामध्ये व्याप्त असणाऱ्या भगवंताचं जर दर्शन झालं तर तुकोबाराय बोलतात, देव शोधण्याकरता लांब जाण्याची गरज नाही, त्याच्या जवळच देव आहे. देव तया जवळी असे, त्याच्याजवळ देव आहे. आणि अशा व्यक्तीचं जर दर्शन झालं तर आपल्या जीवनातले पाप निघून जातात. एक वाक्य बोलतो ऐका. काही जणांचं दर्शन झाल्यावर जीवनाचे पाप वाढतात आणि काही जणांचे दर्शन झाल्यावर जीवनाचे पाप निघून जातात. पण दुर्दैव असं आहे, पाप निघून जाणारी माणसं भेटावी वाटतात, पण पाप निघून जाणारी माणसं भेटत नाही आणि पाप वाढवणारी माणसं मात्र भेटल्याशिवाय राहत नाही. भेटायला.